मित्रांनो, एकही आमदार नसलेल्या मनसेने शिवसेना ठाकरे पक्षाकडे टाळीसाठी हात पुढे करणे आणि त्याला उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद देणे हा दोन्ही ठाकरेंसाठी शेवटचा पर्याय असू शकतो. मुंबई महापालिकेची निवडणूक हे एकच ध्येय त्यांच्यापुढे असेल, तरीही मनसेसोबत जाण्याचा निर्णय घेणे आव्हानात्मक असेल. आगामी मुंबई महापालिका निवडणूक इतर कोणत्याही पक्षापेक्षा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी निर्वायाची ठरण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला एकूण बरे यश मिळाले असले तरी आघाडीतील इतर दोन्ही पक्षांच्या तुलनेत शिवसेना ठाकरे पक्षाने लढवलेल्या जागा आणि त्यांना मिळालेले यश प्रमाण जास्त आहे. विधानसभा निवडणुकीतही एकूणच महाविकास आघाडीला अपयश आले. त्यात शिवसेना ठाकरे पक्षाच्या 20 जागा काँग्रेसच्या तुलनेत 4 जागा जास्त निवडून आल्या. हेच काय ते समाधान. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अपयशाची ही शृंखला कायम ठेवणे शिवसेना ठाकरे पक्षाला पेलवणारे आहे. त्यामुळेच आता पक्षाची घडी बसवण्यासाठी उद्धव ठाकरेंना मातोश्री सोडावी लागणार आहे. शिवसेना भवनावरची मरगळ दूर व्हावी यासाठी स्वतःपासूनच प्रयत्न करावे लागतील. शिवसेना भवनात ठाकरे नियमित 4 तास येऊन बसू लागले तरी शिवसैनिकांमध्ये चैतन्य येईल. सत्तेची भुरळ पडून ठाकरेंना सोडून कोणी जात असेल तर त्यांना थांबवण्यासाठी कोणत्याच प्रकारचे प्रयत्न ठाकरेंच्या शिवसेनेकडून होताना दिसत नाहीत. आजी माजी नगरसेवक जातात त्यावेळी त्यांच्यासोबत स्थानिक कार्यकर्त्यांसाठी मोठी फळी देखील जात असते. काल परवापर्यंत शिवसेनेचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आमचे नेते जरी गेले तरी कार्यकर्ते मात्र हलले नाहीत असा दावा करत होते. पण दानवेंनी पुन्हा एकदा त्यांचे वक्तव्य वास्तवासोबत पडताळणी करून घेणे गरजेचे आहे. मुंबईमध्ये शिवसेनेच्या शाखा या पक्षाच्या रक्तवाहिन्या आहेत. मुंबईतील शिवसेना शाखांच्या मार्फत शिवसैनिकांना पक्षासोबत जोडून ठेवत होती. मात्र मुंबईतील प्रत्येक 288 वॉर्डात शिवसेनेच्या शाखा आहे. यापैकी किती शाखा शिवसेना ठाकरे पक्षाकडे आज शिल्लक आहेत याचा एखादा आढावा उद्धव ठाकरेंनी घेण्याची आवश्यकता आहे. जुन्या जाणत्या शिवसैनिकांमध्ये ठाकरे कुटुंबाविषयी आदर आहे. त्यामुळे त्यांच्यासोबत अजूनही साठी ओलांडलेला शिवसैनिक आहे. मात्र रस्त्यावरच्या लढाईत तरुणांच्या प्रश्नासाठी दोन हात करणारी शिवसेना आज शिल्लक नाही. कधीतरी अचानक लाडक्या बहिणींच्या योजनेचा लाभ मिळत नसल्याचा आरोप करत शिवसेनेची महिला आघाडी थोड्याफार महिलांसोबत घेत मोर्चा काढते. कधीतरी रस्त्याच्या कामाचा घोटाळा वगैरे बाबत प्रातिनिधिक स्वरूपात ठाकरे पक्ष रस्त्यावर उतरतो. मात्र त्यामध्ये सातत्य नसते. त्यामुळे प्रश्न चालतास लावले जात नाहीत. गुन्हे दाखल होऊ नयेत, आपल्याला कोण सोडवायला येणार या भीतीपोटीही अनेक शिवसैनिक रस्त्यावर आंदोलन करण्यास उतरणे टाळू लागले आहेत. कारण कायदेशीर तगादा तगादा मागे लागल्यावर पक्षाकडून सहाय्य मिळणे कमी झाल्याची तक्रार शिवसैनिक व्यक्त करू लागले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.